नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम Shri Swami Samarth. तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर आज मी लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी काही प्रभावशाली उपाय सांगणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. सर्वप्रथम रोज सकाळी स्नान केल्यानंतर देवी लक्ष्मीच्या मूर्ती किंवा फोटोसमोर एक कळश हळदीचे पाणी भरून ठेवावे. त्यानंतर देवी लक्ष्मीचं आवाहन करावं. काही वेळ पाणी तसेच ठेवावे आणि नंतर ते पाणी घरच्या मुख्य दरवाजावर शिंपडावे. यामुळे देवी लक्ष्मी घरात प्रवेश करते आणि धनधान्य कमी पडून देत नाही. लक्ष्मी प्राप्तीसाठी श्री लक्ष्मी सूक्त म्हणून श्रीयंत्राची पूजा दररोज करावी. रोज शक्य नसल्यास किमान मंगळवार, शुक्रवार या दिवशी करावी. दर महिन्याच्या पौर्णिमा या तिथींना अवश्य करावी. शक्यतो रात्री दहीभात खाऊ नये. लक्ष्मीची अवकृपा त्या व्यक्तीवर होत नाही. आपल्या व्यवसायात विक्रीत वाढ होऊ, व्यवसायात वृद्धीसाठी शुक्रवारी तीन नाणी नारळासोबत लाल रंगाच्या वस्त्रात बांधून ठेवावी. त्यावर हळदीने स्वास्तिक काढावे. यामुळे निश्चित लक्ष्मी स्थिर राहते आणि आपल्या व्यापार व्यवसायात वाढ होते. नवीन व्यवसायात उद्योग सुरू करण्याच्या आधी किंवा नोकरीच्या ठिकाणी पहिला दिवस असताना नदी, समुद्र, तलाव या ठिकाणी जाऊन फळ, पैसे, नारळ अर्पण करावे. यामुळे कामामध्ये यश येते. लक्ष्मी प्राप्तीसाठी भाजलेले चणे कबुतरांना खायला घालावे. घरामध्ये दररोज तिळाच्या तेलाचा दिवा देवाऱ्यात लावावा. तुपाची फुलवात देवाच्या उजव्या बाजूला लावावी आणि तेलाची दिवा डाव्या बाजूला लावावा. नवीन झाडू घरात आणल्यानंतर हळदी कुंकू लावून पाणी शिंपडून मगच वापरावा. कोणतेही नवीन वस्तू घरी आणल्यानंतर घरात देवापुढे ठेव ठेवूनच ती वापरायला घ्यावी. रोज संध्याकाळी तुळशीजवळ तुपाचा दिवा, अगरबत्ती नक्की लावावी. घरामध्ये निरंतर लक्ष्मीचा वास यामुळे राहतो. शक्य झाल्यास दिवा लागण्याच्या वेळी मोबाईलवर विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, कुबेर मंत्र हे लावून ऐकावे. लक्ष्मी प्राप्तीसाठी गुरुवारी तुळशीमध्ये एक तांब्या पाणीमध्ये दूध घालून हळदी कुंकू घालून तुम्ही त्या तुळशीला व्हा व्हावे. त्यामुळे लक्ष्मी कायमस्वरूपी घरात वास्तव्य करते. प्रत्येक अमावस्येला माता लक्ष्मीला तांदळाची खीर नैवेद्य म्हणून दाखवावी. असे केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. त्याचप्रमाणे प्रत्येक अमावस्येला दूध किंवा दुधापासून बनलेली कोणतीही पदार्थ दान करावे. कारण असे म्हणतात की दुधापासून बनलेली खीर दान केल्याने आपले पित्र म्हणजे आपले पूर्वज तृप्त होतात आणि त्यामुळे आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी जे अडथळे येतात त्याचे मार्ग मोकळे होतात. आपल्या घरातील देवघरामध्ये श्रीयंत्राची स्थापना नक्की करावी आणि त्याची नियमित पूजा देखील करावी. श्रीयंत्रामध्ये अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद असतो. असे म्हणतात की श्रीयंत्र माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू याचे आसन आहे आणि माता लक्ष्मी व भगवान विष्णू आपलं आसन सोडून कधीच कुठे जात नाही. त्यामुळे आपण घरात श्रीयंत्राची स्थापना ही केलीच पाहिजे, त्याने त्यांचा आशीर्वाद आपल्यावर राहतो. देवघरात लक्ष्मीसमोर आसनावर बसावे. तांदळाचे एकवीस दाणे हळदीमध्ये थोडेसे पाणी मिसळून पिवळे करून घ्यावेत. सर्व दाणे अखंड असावे. त्यानंतर हे दाणे एखाद्या लाल रंगाच्या रेशमी कापडात बांधून घ्यावेत. त्यानंतर त्याची एक पोटली बनवून घ्यावी. घरच्या मंदिरात लक्ष्मी माताचा फोटो किंवा मूर्तीसमोर ठेवावी व ती एक दिवस तिथेच राहून द्यावी. त्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही देवपूजा करून दिवा अगरबत्ती लावून ती पोटली तुमच्या तिजोरीत ठेवा. या उपायाने धन संबंधित अडचणी दूर होण्यास मदत होते. माता लक्ष्मी आवड माता लक्ष्मीला आवडणारे सर्व पदार्थ जसं की पेढा, खीर, पेठे हे नैवेद्य दाखवून सर्वांना वाटावे. असे केल्याने माता लक्ष्मी नक्कीच प्रसन्न होते. तर हे काही उपाय होते जे तुम्हाला तुमच्या घरातील लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी उपयोगी व प्रभावशाली आहेत. तर हे उपाय नक्की करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth.